छत्रपती शिवाजी महाराज मार्ग उभा करून आज आपल्या या पनवेल महानगर क्षेत्रातील सकल मराठा समाजाने आपले मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ एक दिवसीय लाक्षणिक उपोषण खांदा कॉलनी इथे घेतलेलं आहे. खरोखरच आज मनोज दादांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. आम्ही जेव्हा तिसऱ्या दिवशी गेलो होतो तेव्हा त्यांची परिस्थिती पाहिली, कारण आज या वर्षभरातील त्यांचा हा सहावा उपोषण आहे. सोपं नाही. मेडिकल क्षेत्राचे काम करणार त्यांना विचारा की एक उपोषणानंतर 6 महिन्याच्या दुसरं उपोषण घ्यायचं नसतं, परंतु एका वर्षामध्ये सहावं उपोषण त्यांनी घेतलेलं आहे. आज जी भूमिका आहे, आज आठवा दिवस आहे. मी आता तिथे फोन केला होता आणि इथे येण्याच्या आधी त्यांना विचारणा केली तिथे काय परिस्थिती आहे. त्यांनी सांगितलं अतिशय खूपच गंभीर परिस्थिती आहे. आज त्यांचे बीपी लो झालेला आहे, शुगर लो आहे, आज त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. परंतु तरी सुद्धा राज्य सरकारतर्फे कुठे हालचाल होताना दिसत नाही. परवा आपण पाहिलं असेल, आपले पुणे जिल्ह्यातील मराठा बांधव हे पुणे ते मुंबई मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री मराठा आरक्षण स्मरण यात्रा घेऊन गेले होते. तिथे त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत सहभागी झालो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना स्मरण करून दिलेलं आहे की आपण शिवरायांची शपथ घेतली होती आणि वाशी येथे ज्यावेळेस लाखोच्या संख्येने मराठा समाज आला होता आणि तिथे आपण सगळे सोयरेचं नोटिफिकेशन काढलं होतं आणि सांगितलं 15 दिवसानंतर आम्ही त्याचा GR काढू, परंतु आज 15 दिवस नव्हे तर 8 महिने झालेले आहेत, अजूनही आपण सगळे सोयरेचा GR काढलेलं नाहीये. हे स्मरण करून आम्ही त्यांना दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की 1-2 दिवसात आम्ही मार्ग काढू. उद्या म्हणजे काल सांगितलं सोमवारी मिटिंग आहे मंत्रिमंडळाची, त्याच्यामध्ये मार्ग काढू, परंतु आज आपण पाहिल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचा अजूनही मार्ग काढलेला दिसत नाही. आमची एकच मागणी होती, काही करा, मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी उपोषण केलेलं आहे त्या मागण्या मान्य करून त्यांचं उपोषण सोडवा, कारण त्यांच्या जीवाला धोका आहे. परंतु अजून तशी काय हालचाल दिसत नाही. आता गणेशजींनी जे उल्लेख केला त्या माध्यमातून आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन उपोषण करण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु आजतागायत असं कधीच झालं नव्हतं की एखाद्या समाजाने मागणी केल्यानंतर त्यांची मागणी मान्य करू नये म्हणून आज उपोषण चालू आहे. ते अतिशय दुर्दैवी आहे, हे महाराष्ट्राला शोभणारं नाहीये. जे राजकीय लोक हे चाली खेळतात त्यांना कोण बसवतं हे सगळं माहिती आहे. ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे, अतिशय गलिच्छ चालू आहे. या महाराष्ट्राची जी परंपरा ती बिघडवण्याचं काम हे राज्य सरकार करतो असा माझा जाहीर आरोप आहे. आम्ही इथे 18 पगड 12 बलुतेदार, OBC, SC, ST आम्ही सगळे कुठे गोविंदन या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आज हाकेसारखा माणूस तिथे काल छत्रपती संभाजीराजांवरती बोलला, अतिशय खालच्या पातळीवरती बोलला. मनोज जरांगे पाटलावरती अतिशय खालच्या पातळीवरती बोलतोय. अरे, कुठली भाषा तुमची? कुणाच्या विषयी बोलताय तुम्ही? तुमच्या मागण्या असतील. माझ्या माहितीनुसार खाके हा धनगर समाजाचा आहे आणि धनगर समाजाचा आंदोलन पंढरपूरला चालू आहे की धनगर समाज एसटी मध्ये घ्यावे. हा धनगर समाजाच्या बरोबर न राहता तो इथे मराठ्यांच्या विरुद्ध येऊन उभा राहिलेला आहे. म्हणजे त्याच्या समाजाचा जर का तो झाला नसेल तो तो ओबीसीचा होईल का? ही भूमिका आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हे जातीय विष कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाचा तरी पाठीराखा होऊन, कुणातरी सुपारी घेऊन तो जो करतोय त्याचा जाहीर निषेध इथे केला पाहिजे. आज मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका.